Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आहोत. आपण उभे आहोत मंगरुळ या ठिकाणी स्वप्नवेध अनाथालयात. आज एक वेगळ्या लग्नाची गोष्ट, वेगळं लग्न त्याला जाणीवपूर्वक म्हणतो आहे. आपण अनाथालयात आहोत. अनाथ असलेल्या एका मुलीचं लग्न, त्या लग्नाचा सोहळा एक शाही सोहळ्याला लाजवेल असा एक वेगळा सोहळा आज इथं मंगरुळकरांना पाहायला मिळतो आहे. या समाजासाठी एक आदर्श उदाहरण म्हणून ठरणार आहे. नमस्ते.
नमस्कार.
आज आपल्या कन्याचा विवाह आहे. ती कन्या आपल्याकडे कधी आली, ती घटना कशी घडलेली आहे, घटनाक्रम थोडंसं समजेल का?
घटनाक्रम नाही सांगू शकत एक बाप म्हणून, पण ती सहावी सातवीला, सातवीपासून असल्यापासून 13-14 वर्षाच्या वयात असल्यापासून आमच्याकडे आले. म्हणजे एकदम आमच्या पोटातूनच आली दोघांच्या, असंच तिला समजावं लागेल. तिच्यासाठी म्हणजे कधी आली हा शब्द कधीच नाही वापरू शकत.
नाही, म्हणजे कसं मी आपल्या अनाथालयात कधी आली आहे असं विचारायचं मला.
संस्थेच्या सुरुवातीस 7 ते 8-9 वर्षापूर्वीपासून, 9 वर्षापूर्वी, ज्यावेळेस ती कमीत कमी सातवीला आठवीला होते, नववीला ती इथं आपल्याकडून इथे आपल्याकडून.
नाही, तिचं मूळ गाव कोणतं?
मूळ गाव तसे ते नगर जिल्ह्यातले आहेत. तिच्या आईवडिलांनी आंतरजातीय विवाह केला होता आणि त्यानंतर आपल्या अनेक ठिकाणी, आपल्या लिमगाव सावा असेल अशा ठिकाणी ते रहिवासी होते. आणि आई ही मानसिक रुग्ण असल्या कारणाने बापांचं निधन झाल्यानंतर तिच्या मायेचा आधार बनण्यासाठी या स्वप्नवेधमध्ये आणि ती एका परिवारातल्या एका कुटुंबाचे सदस्य म्हणून ती एक मुलगी म्हणून आमच्याबरोबर आहे. आणि
आज ती लहान, म्हणजे जरी तुमच्या पोटी जन्म नसेल घेतला, परंतु ती लहानची मोठी तुमच्या कुशीत झाली, तुमच्या ह्या अंगणात झाली. आज तिचा शुभविवाह आहे. तुम्ही तिचं कन्यादान तर करणार आहात, परंतु तुम्ही तर काय भावना व्यक्त कराल?
मी खूप आनंदी आहे. बापाच्या आयुष्यात फक्त एकच आनंदाचा दिवस असतो की आपल्या लेकीला त्याच्या डोळ्यासमोर हळद लागावी. मी खूप मोठा छान कार्यक्रम करण्याचा ताकदीप्रमाणे प्रयत्न केला. 4 दिवस कार्यक्रम चालू होता. शायरीला साठक असतील, त्याचबरोबर सनई सम्राट सनई वादक दत्ता उसरीकर असेल, असे विविध कार्यक्रम. सकाळी मुलीला घोड्यावर बसून तिची मिरवणूक काढली, खूप छान वाटायचं. मी तिच्या सकाळीच नाचलो, मी आयुष्यात कधी नाचलो नाही, आणि लेकीबरोबर नाचलो. सकाळी तिला आनंद व्हायचा. त्याचं कारण जसं हळदीच्या दिवशी ती पप्पाला हळद लावायला बोलव म्हणायची, मी काही येत नव्हतो.
मला महिलांनी बोलून आणलं, ती सारखी माझ्या पप्पाला घेऊन या आणि मला पाहून तिने आक्रोश केला आणि तिची मानसिकता संतुलन थोडंसं फायबल झालं. ते बेसुद्धा झाले. डॉक्टर देरे, डॉक्टर स्वप्नील कोटकर सरांचं खूप योगदान लाभलं. रात्रभर तिला त्या ठिकाणी ठेवलं आणि तिने घरी आल्यानंतर दोनच तीन गोष्टी माझ्याकडून गेल्या की पप्पा, मी माझ्या आयुष्यात निवडलेल्या साथीदारावर खूप समाधानी आहे, खुश आहे, पण तुम्ही चिंता कधीच करायची नाही त्याची. आणि दुसरी गोष्ट, वरात ज्यावेळेस निघाल मला वाट लावायला माझ्याबरोबर मम्मी पप्पा आणि दोघं भाऊ गाडीत पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, डोक्यावर शपथ घेऊन सांगा की तुम्ही लग्नाला एकही रुपये कर्ज काढलं तर. मी सांगितलं भाई नाही, मी बाप हे बाप म्हणून भाऊ मी याच्या पुढं हात पसरवला नाही. माझ्या पद्धतीने गावाला अभिमान वाटेल असा विवाह केला. मान सन्मान मोठेपणा नको आहे मला, मी लेकरू म्हणून पाळको काळजाचा तुकडा म्हणून हा विवाह केलेला आहे. मान सन्मानाचा अपेक्षा न ठेवता माझ्या स्वतःच्या काळजाचा तुकडा आज परख्याच्या घरी जातोय आणि तिला कोणी म्हणलं नाही पाहिजे की तुझ्या बापाचं कार्य आम्ही अशा पद्धतीने काढून घेतलंय, आम्ही एवढ्या एवढ्या पद्धतीने तुला हे केलं, कोणीच नाही. तशा पद्धतीने कार्य केलं. खूप समाधानी आहे, मी आनंदी आहे. आणि माझ्या लेकीचं फक्त एकच इच्छा की बापावर कर्ज नाही व्हावं, बापानं माझ्या लग्नासाठी कर्ज नाही काढावं. पण मी माझ्या पद्धतीने इमारतीचं काम चालू आहे आणि त्या इमारतीच्या कामासाठी जे कर्ज पाजा केले मुलांना सावलीसाठी, ते लेकीच्या आनंदासाठी खर्च करतोय. पण मला माहिती आहे माझ्या लेकीच्या आशीर्वादाने माझ्या लेकरांची पण सावली होणार आहे, ती पण इमारत होणार आहे. मला आत्मविश्वास आहे, कारण की मी समाजात आत्तापर्यंत भाऊ एकही रुपया देणगी पावती ह्या लेकरांच्या नावावर ऐकले नाही. ह्या लेकरांना पुढं करून मोठेपणासुद्धा मिळवला नाही. त्यांना कुठलाही उल्लेख आतापर्यंत 8 ते 9 वर्षामध्ये भाऊ याचा केलेला नाही. मला अनेक अडचणी मिठाची पुढे नसेल तर घरामध्ये अडचणी येतात, पण रोज गाव साक्षीदार आहे. जेवण 5 पकवान देण्याची आहे काम ती आहे, मंगळसूत्र गहाण ठेवून ती माया पाठीमागं उभी राहिली. भाऊबीज नाही, रक्षाबंधन नाही, तिचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि बहिणी आहेत, बहिणींच्या आजारपणात सुद्धा ती गेली नाही. लास्ट स्टेपला बहिणी आजारात असताना सुद्धा ती या लेकरांसाठी ही बहीण तिथं गेली नाही. तिला काय वाटलं तर इथून पैसे पाठवायचं, नवऱ्याला सांगायचं माझ्या बहिणीला हे पाठवा. माझ्या ताकदीप्रमाणे मी तिला पाठवण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणाकडे एकही रुपया आतापर्यंत या लेकरांच्या नावावर ऐकलं नाही. न जगणाऱ्या लेकरांना जगवण्याचं काम केलं आणि आज आनंद वाटतो की माझ्या कन्येचा युवा आहे, आपण आलात भाऊ.
वहिनी शिवानी काही दिवसापूर्वी आजारी होती, त्यावेळेला मला असं कळलं का तुम्ही जेवला नव्हता, काय कारण असं?
मी अजूनही काही 3 दिवस झाले मी जेवले.
ते अजून नाही जेवलं. तर आम्ही 3 दिवस कोणालाच काय नाही, म्हणजे फक्त तिच्यासमोर हसतोय, तिच्यासमोर हसतोय आम्ही.
रात्रीचे 3 वाजता झोपते आणि परत 4 वाजता परत उठते.
म्हणजे फक्त लेकीसमोर आल्याच्या नंतर हसताय, पण
हा, तिच्यासमोर नाही आम्ही रडत, अजून जातच नाही तिच्यासमोर.
तिला चेहरा नाही दाखवला. ते ते आवाज येतो, 3 आवाज दिले म्हणून ती रडायला लागली, म्हणून मी परत गेले आणि तिला पाडतो पडले की बाळा
आता ती व्हायरल झाली होती म्हणून आम्ही इकडे आलो.
म्हणजे आता तुमची शिवानीचं कन्यादान होतंय, पण
तू प्लीज रडू नकोस.
चांगल्या कुटुंब
तुम्हाला तिला जड अंतःकरणाने जाते का काय असं, म्हणजे कन्यादान करताय का असं वाटतंय?
नाही, अजिबात नाही.
नाही, लय आनंद आहे, लय चांगलं झालंय तिचं, लय घर चांगलं आहे, मुलगा हा उच्च शिक्षित आहे, लय छान झालंय तिचं घरदार.
मी खूप आनंदाने, खूप छान झालंय. तिचा साथीदार आहे ना खूप छान आहे, माणसंही खूप छान आहेत आणि तिचं खूप चांगलं झालंय.
थोडासा अवघड प्रश्न आहे का बुवा, ही जी आपली मुलगी आहे ही अनाथालयात आहे, अनाथ आहे, हे त्यांच्या सासरीच्या लोकांना सांगितले म्हणजे हा सगळा
हो हो, मी ते येऊन इथून येऊन झालेलं आहे सर्व काही अजिबात नाही, तसं काहीच
म्हणजे असं
कुठली गोष्ट अजिबात नाही.
नाही. हा, काहीच अजिबात नाही.
फक्त आयुष्यात तिला कधी त्या शब्दाने दुखावणार नाही याही शब्दाची ग्वाही हे
कधी दुखायचं नाही त्या गोष्टी आम्ही काही गोष्टी कायदेशीर करून घेतलेल्या आहे,
म्हणजे आपण हे
करून घेतलेली
कायदेशीर त्यांच्याकडून लिहून घेतलेले.
शब्द
हा,
आहे.
कायदेशीर बाजू आपण की
हो.
त्यांच्याकडून कधीच नाही. म्हणूनच हा लग्न मी इथे करतोय की तिला ते त्रास होऊ नये, की तिला बोलू नये कोणी की तुला इथून आणलं आणि तुझ्यासाठी आम्ही खर्च केलाय पण तू आमच्या पुढं बोलते का, हे बोललंच नाही पाहिजे. ती मानाने जगली. बाप जसा सन्मानाने स्वप्नवेद आईने बापाने मानाने चालवले ना, तसं ती मानाने त्या तावरे परिवाराचं कुटुंब चालवलं पाहिजे. या अपेक्षेने लग्न करतोय भाऊ.
पावसाळ्यात खरं तर ती आजारी होती, त्यावेळेला तुमच्या मोटरसायकल आली होती, ती अशी कुशीत तुमच्या कुशीत बिलगलेली होती. तुम्ही बाप म्हणून तुम्हाला त्यावेळेला कशा वेदना होत्या काय?
तेव्हा तुम्ही साक्षीदार होते भाऊ. डॉक्टर नेडे सरांना आणले होते आणि ती मला म्हणजे तिला त्रास झाला का पहिलं बापाच्या मांडीवर डोकं ठेवायचं आणि हॉस्पिटलला तिथं बसायचं. मग तिला आम्ही तिथे सलाईन लावलं होतं, सलाईनची बॉटल लावली होती. तिला त्रास झाला म्हणलं एकदा ताकद असले तिला हे करावं, तेव्हा त्यासाठी तिला आणलं होतं. पण तिला बापाशिवाय कधीच नाही. आणि सर्वात महत्त्वाचं ती शिवकालीन युद्ध कला खूप छान करायची. आणि माझा साथीदार होता तो एक आयुष्यातला एक माझा सहकारी असा होता माझ्या चिऊ, तिला चिऊ चिऊ का नुसतं आम्ही नाही का चिऊ. तर ती मी कुठेही कार्यक्रमाला व्याख्यानाला वगैरे गेलो ना, ती माझ्या पाठीमागं उभं राहायची आणि तिच्या हातात असा दांडा असायचा. शिवानीच्या हातामध्ये भाऊ 4 माणसांना लोळायची ताकद आहे. ती शिवकालीन युद्ध कला छत्रपती शिवरायांची खूप चांगली करते, कराटे पण एक छानमध्ये करते आणि त्यामुळे ती माझा एक खूप मोठा आधार होता.
स्वप्नवेदा अनाथालयाची खरं तर जिच्या जो आत्मा समजला जायचा शिवानी, शिवानी यांच्या आयुष्यात आली, तिला आई वडील मिळाले. वास्तविक हा आनंदाचा क्षण आहे, परंतु दुःखही आहे. आईवडिलांच्या पोटचा गोळा बाजूला जातोय आणि कन्यादान होते. असे बरेच प्रसंग यातून निभावले जातात. यांचा 7-8 वर्षाचा जो प्रवास आहे, 8 वर्षाचा प्रवासात ती आईवडील मिळाले, आईवडिलांकडून आज कन्यादान होतोय. आणि शाही विवाह, एखाद्या मुलीचा विवाह व्हावा, एक शाही विवाह, या शाही विवाहाला इथं पाहिलं तर ह्या अनाथालयात खूप मंडळी आत्ताही उपस्थित आहेत. आपण पाहिलं तर तिकडे पलीकडे जिथं तिचा विवाह होणार आहे त्या विवाहाच्या ठिकाणी ऑर्केस्ट्रा चालू आहे. पलीकडे जेवणावळी 5 पक्वान्न देण्यासाठी पूर्ण भोजनालय सजलेलं आहे. वराडी मंडळी आलेली आहेत, परंतु आईवडील जे काय त्यांचं दुःख आहे मनातलं, का पोटचा गोळा जातोय, आधार जातोय त्यांचा, म्हणून त्यांना ते पेलवत नसल्यासारखं म्हणून ते शिवानी समोर यायला मागत नाहीत. पण शिवानी समोर आले तर त्यांच्या जे काही दुःख आहे ते दुःख शिवानी समोर हसून दाखवतात का बाबा दुःख नाही. खरं तर हे एक वेगळं लग्न आहे. ज्यांच्या पोटच्या मुली आहेत त्यांच्या विवाहात अनेक घटना घडतात, का कुठंतरी विवाह करताना अडचणी असतात प्रत्येकाच्या ह्याच्यात, परंतु ही अनाथालयात आलेली मुलगी ही आपली होणं आणि त्या मुलीच्या शुभविवाहाला एक वेगळंपण देणं, आज त्या आईवडिलांना काय वाटते ही कल्पना न करणंच योग्य आहे.
बरं का हो. तुम्ही आजारी पडल्यावर काय करणार सांगा ना? किंवा मी पडणार तर यांना कोण पाहणार बाकीच्यांना?
हा आहे स्वराज, याच्या दीदीचं लग्न आहे. स्वराज,
काय रे बाळा, काय रे, काय रे बाळा, काय रे बाळा?
त्या शुभविवाहाचं मुख्य आकर्षण जे आहे ती म्हणजे शिवानी. आपण शिवानी आत्ता आपल्याला भेटते. शिवानी, आज तुझा शुभविवाह आहे, कसं वाटतंय तुला? काय
छान वाटते.
छान वाटतंय. जे तू जो साथीदार निवडलाय तो कसा आहे तुझ्या दृष्टी?
छान आहे.
छान आहे. आज तुझ्या आईवडिलांना तू सोडून जाणार आहे, थोडंसं दुःख तर नक्की आहे. तो आई मग कसं बाळा?
दुःख होते.
दुःख होतंय, आईवडिलांना सोडून जाताना दुःख होतंय. पण जसं तू इथं अनाथालयात चांगलं काम केलंय, आपल्या म्हणजे आईवडिलांचा आत्मा बनून काम केलंय, तुझं शिक्षण चांगलं झालंय, तसंच तू त्या घरीही चांगलं काम करशील. आईवडिलांना, त्याही सासू सासऱ्यांना तू काय म्हणणार?
आई वडीलच.
आई वडीलच म्हणून त्यांच्याकडे म्हणणार.
नाही, आता सचिन सरांचे आणि माझे पूर्वीपासूनचे फार संबंध आहेत. त्यांच्या अनाथ आश्रमातल्या सगळ्याच मुलांना मी बघत असतो. तसं पण तसं ते हिला बहीणच मानतात, त्याच्यामुळे आमचं एक कुटुंब म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत असतो. आता या 2-3 दिवसामध्ये काय तिचं थोडीशी मानसिकता नाही आहे, ती अजून मॅच्युअर आहे. फार प्रेमाने त्यांनी तिला वागवलंय. त्यांना समाजाची अजून सवय नाही त्या मुलीला, त्यामुळे ती थोडीशी भावनिक होऊन थोडीसं तिला चक्कर येणं किंवा विकनेसपणा या गोष्टी आल्या होत्या. पण तिला समजावल्यानंतर ती व्यवस्थित झाली. कारण कसं त्यांनी खूप प्रेमाने तिला वागवलंय. आता आयडियली ती त्या घरापासून बाहेर जाणार आहे दुसरीकडे, म्हणून ती थोडीशी इमोशनल होऊन ती हे झाली.
म्हणजे तुम्ही जे मोफत उपचार केले असंही त्यांचं बोलण्यातून आलं.
हा, मोफत करत असतो मी, कारण मी सांगितलं ना, मी जसं त्यांच्या कुटुंबाचा एक हिस्सा म्हणून मी तिथं काम करत असतो.
एक सामाजिक
माझ्या परीने जशी मदत होईल तशी आम्ही करतो त्यांना असं.
सरांनी वैद्यकीय सेवा ही एक अनाथालयासाठी मोफत ठेवली का आता एक सामाजिक काम म्हणून सरांचं काम खूप मोठं आहे, त्यासोबत त्यांनी हे एक काम केलेलं आहे.
सचिन भोजने यांच्या अनाथ आश्रमात त्यांनी फार सख्या मुलीपेक्षा जास्त जीव लावून वाढवलेल्या मुलीचा आहे. तर त्यांनी आपण काय देऊ शकतो म्हणलं, तुम्हाला जे फुल ना फुलाचे पाकळी म्हणलं, आणि त्यांनी साधारण तिला संसारात जे उपयोगी पडणाऱ्या गोष्टी आहेत त्या तिला दिल्या. अक्षरशः मन आज भरून आलं इथं आल्यानंतर. तर एवढा मोठा सोहळा सक्का बाप सख्खे आई वडील स्वतः मुलाचं करू शकत नाही. खर्च कर्ज सगळ्या गोष्टी
हे ज्यांच्याकडे पैसा आहे किंवा ऐश्वर आहे तेही करू शकणार नाही असा शाही विवाह सचिन भोजने पाटलांनी त्यांच्या शिवानीसाठी करतात.
हो केलेला आहे. आणि खरोखर काय आता डोळ्यात पाणी येते मामा. त्या म्हणजे मी आतापर्यंत एवढ्या विवाहाला गेलो, तुम्ही पाहता शाही विवाहाला गेलो सगळं, पण असा सोहळा, एवढी जनता, एवढी भावनिक झालेली लोक इथे थांबून येतात, हे तुम्ही डोळ्याने पाहू शकता. आणि अक्षरशः मला आज असं वाटत नाही का शिवानी अनाथ आहे किंवा सचिन भोजने एक अनाथ आश्रम चालवतात, अजिबात वाटलं नाही.
आणि समाजातील जे अनाथ बालकं आहेत त्यांना उत्तम संस्कार, त्यांना चांगलं शिक्षण आणि त्यांचं उत्तम पद्धतीने संगोपन करण्याचं काम ते सातत्याने करत असतात. बहुविध व्यासपीठावरती अनेक विषयांवरची त्यांची व्याख्याने सुद्धा आपण ऐकलेली आहेत. आणि आज हा त्यांच्या परिवारातील आनंदाचा सोहळा आहे. त्यांच्या कुटुंबातील शिवानीचा आज विवाह संपन्न होतोय. डावरे पाटील परिवारातील तुषार हे सुद्धा एक कर्तृत्व संपन्न तरुण आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये शिवानी आज सोन्याच्या पावलांनी जाणार आहेत. भोजने पाटील परिवार आणि समस्त मंगळूरकरांना या गोष्टीचा खूप आनंद आहे, आपल्या सगळ्यांना आनंद आहे. आजच्या या विवाहाच्या निमित्ताने मी शिवानी आणि तुषार यांना वैवाहिक आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, सुयश आणि सुकृती प्राप्त हो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी उपस्थित असलेले राजुरी गावचे माजी उपसरपंच माऊली शेठ शेळके, त्याचबरोबर जानकू शेठ डावखर, त्याचबरोबर आमचे डॉक्टर स्वप्नीलजी कोटकर, बाळासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मित्र परिवाराच्या वतीने मी या दोघांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
या सर्वांचं या दोन्ही परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, स्वागत. सचिनबद्दल काय सांगायचं?
ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राची माता म्हणून सिंधुताई होत्या, तसेच या अनाथाचा पिता म्हणून सचिन भोजने आहे. सचिनने खरोखरच अनाथाला मायाची पांघरून घालून त्यांचं जीवन सुखमय करून या शिवानीचा आज शुभविवाह होत आहे. त्याबद्दल सचिनचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.